आमदार योगेश टिळेकर आणि महापालिकेचे अधिकारी कात्रज चौक आणि कात्रज कोंढवा रस्ता येथे पाहणी करण्यासाठी आले असता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी काही कार्यकर्त्यांसह घोषणाबाजी केली. प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन करून कात्रज चौकात आंदोलन केले. या प्रकरणी वसंत मोरे यांच्यासह शिवसैनिकांविरुद्ध भारती विद्यापीठ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस हवालदार सुनील हणवते यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वसंत मोरे, प्रतीक कोडितकर, नितीन जगताप, ओंकार भोसले, अनिकेत खिरेड यांच्यासह आणखी 25 ते 30 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी आमदार योगेश टिळेकर आणि महापालिकेचे अधिकारी कात्रज चौक आणि कात्रज कोंढवा रस्ता येथे पाहणी करण्यासाठी आले होते. तेव्हा वसंत मोरे आणि इतर कार्यकर्त्यांनी आमदार साहेब स्टंटबाजी बंद करा, महापालिकेच्या ताब्यातील जागेचे पैसे गुगळेला कोणी दिले, कात्रज चौकाचा दिखावा बंद करा, कात्रज कोंढवा रोड पूर्ण करा अशा घोषणा दिल्या. त्यासोबतच फलक, काळे झेंडे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे झेंडे घेऊन निदर्शने केली. मोरे आणि इतर कार्यकर्त्यांनी पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना रस्त्याचे काम पाहण्यास मज्जाव केला. त्यावेळी पोलिसांनी त्यांना घोषणाबाजी न करता निघून जाण्यास सांगितले. शहरात प्रतिबंधात्मक आदेश असतानाही आंदोलन केल्याप्रकरणी मोरे यांच्यासह 25 ते 30 कार्यकर्त्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक शेंडे तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.